तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका मिनी व्लॉग मध्ये. तर मित्रांनो, तुम्ही मागच्या मिनी व्लॉग मध्ये बघितलं असेल आपण हरिहर किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो होतो. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या हरिहर किल्ल्याचे दोन पार्ट बघितले नसतील, मागचे दोन व्हिडिओ, तर लवकरात लवकर जाऊन बघा, आपल्या आयडीवरती पोस्ट केले. तर मित्रांनो, खाली पण पूर्ण धुकं होतं चौफेर आणि आपण जिकडनं आलो होतो का तिकडनं पण धुकं होतं आणि वरती पण धुकं होतं. व्हिडिओ काढायच्या नादामध्ये इथं असलेल्या माकडाने आपली बॅग घेऊन घेतली आणि आपल्या बॅगेमध्ये खाण्यासाठी काहीतरी थांबलं होतं. तर आपल्या एका सूत्रधारानं वरती चढायला सुरुवात केली आणि त्याच्या मागे आपण पण चढायला लागलो. हरिहर किल्ला चढायला खूपच गर्दी होती मित्रांनो, तर आपण कस तरी वरती चढत चाललेलो होतो आणि खाली बघू शकता आपले मित्र पण थांबलेले होते. आणि बघा मित्रांनो, आपण जी चूक केली तुम्ही कधीच करू नका. मी तर चप्पल घालून आलेलो होतो, तुम्ही चप्पल कधीच घालून नका, येऊ बुट घालून या.
हित पाय ठेवण्या अंदी चार.
तर मित्रांनो, आपण फायनली वरती हरिहर गडावरती आलेलो आहे. बघू शकताय तुम्ही, आपल्या सोबत आपले मित्र पण आहे. आणि कसं आहे नजारा मग, एकदम कडक ना, नाद करते का, यावंच लागते, असं दाखवा लागते, खोटं बोलायचं नाही. तर मित्रांनो, इथपर्यंत तर आलो, पण आपल्याला वरती पण खूप चढायचं होतं. तर तुम्ही बघू शकता इथं पण खूप गर्दी जमलेली होती आणि आपण एका कोपऱ्यावरती थांबलेलो होतो आणि व्हिडिओ काढत होतो. खतरनाक ट्रेक होता मित्रांनो. शेवट आपण हरिहर चढलो आणि आता या वरती थोडंसं बाकी आहे, ते पण आपण पूर्ण कंप्लीट करून घेऊया. हरिहर चढून आल्यानंतर वातावरण ते एकच नंबर होते मित्रांनो. इथं आले आले आपण पहिले हनुमानजीचं दर्शन वगैरे घेतल्यानंतर आपण महादेवाचं दर्शन वगैरे घेतलं. तर मित्रांनो, वरती येत असताना आपल्यासोबत काही झालं नाही, पण आपण खाली जात असताना आपल्यासोबत इतका खतरनाक सीन झाला ना, काय सांगू तुम्हाला. तुम्हाला जर बघायचं असेल काय झालं आपल्यासोबत, तर आत्ताच तुमच्या भावाला फॉलो करून घ्या आणि पुढचा मिनी व्लॉग बघायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या मिनी व्लॉग मध्ये. Bye bye.